Nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित असलेल्या गावपाड्यातील नागरिकांनी अखेर काँग्रेसला रामराम करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. धडगाव तालुक्यातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाळ, सावऱ्यादिगर, गुंडान आणि चाफळा या अतिदुर्गम गावातील नागरिकांनी भाजपामध्ये प्रवेश करत राजकीय व सामाजिक बदलाची नांदी केली आहे. यावेळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमच्या गावात इतकी वर्ष विकास झाला नाही, रस्ते नाहीत, पाणी नाही, आरोग्य सुविधा नाहीत, म्हणून आम्ही आता निर्णय घेतला की बदल हवा. पुरुषांसह महिलांनीही मोठ्या संख्येने सहभागी होत भाजप प्रवेश केला. विजयकुमार गावित यांनी सर्व नवागत कार्यकर्त्यांचे स्वागत करत गाव विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.
कटिबद्ध आहेत. निश्चितपणानं त्यांच्या ज्या समस्या आहे, अडचणी आहेत, पुढच्या काळामध्ये त्यांना काही अडचणी येतील असं होऊ देणार नाही, असं सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवलं आहे. आणि निश्चितपणानं येत्या 2 ते 3 वर्षामध्ये त्यांच्या या भागाच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये सुटलेल्या असतील. कारण या ठिकाणी पूर्वीच लक्ष दिलं गेलं असतं तर या ठिकाणी या ज्या समस्या आहे त्या समस्या कधी सुटल्या गेल्या असत्या, परंतु पुरेसं लक्ष इथल्या नेत्यांनी न दिल्यामुळे हे प्रश्न या ठिकाणी उद्भवले आहे. कारण की मी राजकारणात आल्यापासून या भागातले मूलभूत गरजा असतील ते आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. हिनाताई खासदार झाल्या, त्यांनी घरकुलांची योजना या भागामध्ये राबवली, पंतप्रधान सडक योजना या भागामध्ये राबवली, त्याचबरोबर गॅसची योजना राबवली आणि प्रत्येक घराला वीज ही योजना राबवली. तर ह्या योजना राबवत असताना आपण 2011च्या जनगणनेप्रमाणे ज्या गावात ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी मोदी साहेबांनी ज्या योजना बनवल्या त्या योजनामधून देण्याचा आपण प्रयत्न केले, परंतु तरीही काही सर्वेमध्ये पूर्वी सुटलेले आहेत ते बाकी राहिलेले आहेत आणि ज्या योजना बाकीच्या राबवल्या त्या व्यवस्थित न राबवल्यामुळे त्याही अडचणी आहेत. आणि जलजीवन मिशनचं तर योजना पाहिजे त्या प्रमाणामध्ये या भागात नाही, आमच्या जिल्ह्यामध्येच व्यवस्थित राबवली गेली नाही, अपुऱ्या योजना पडलेल्या आहेत, कॉन्ट्रॅक्टर सोडून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये नवीन त्या योजनांचं आराखडे तयार करून व्यवस्थित ती योजनेचं नाव आहे त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी द्यायचं काम या भागामध्ये करावं लागेल. या ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे आपण बोर करतो, पण बोरला पाणी लागलं 200 मीटरवर सहजासहजी लागत नाही.
200 फुटावर सहजासहजी लागत नाही, परंतु काही ठिकाणी थोडं जास्तही करतात लोक, परंतु काही दिवसांनी ते आटून जातं. म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो, एका बाजूला बोर देत असताना नर्मदेवरून त्यांच्या शेतामध्ये आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना कशा कार्यान्वित करता येतील याचेही आम्ही आराखडे तयार करायला सांगितले आहे. तर Dhadgaon येथील अतिदुर्गम असे 5-6 खेड्यातील विविध पक्षाच्या लोकांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.